गोपिका हाक मारते, ओ मैया मैया बाहेर या तुम्ही मैया. अगं काय झालं तुला? तुझा लाला ना फार चोऱ्या करतो बाई. यशोदा माता म्हणाल्या, ए गोपी आधी माग पा कोण आहे, माझा लाल आहे का तुझा नवरा आहे ते? तिने ते घोंगट काढलं आणि मागं पाहिलं तर स्वतःच नवरा. तुम्ही इथं कस काय आलात? त्यावेळेस ते म्हणाले, अगं मी तुला सांगत होतो मला सोड मला सोड मला सोड, पण तुम्ही काय म्हणाला, तू काय म्हणाली की कृष्णा माझ्या नवऱ्याचा आवाज काढून मला बोलतोस काय? ते पाहिलं यशोदा मैया रागवले, अगं जा इथून, माझ्या कृष्णावरती कोणताही आरोप घ्यायचा नाही. अशी भगवान परमात्म्याने एक लीला केली.
बाळचा गुणगुणाच तान ग, बाळच गुणगुणाच तान, बाळच गुणगुणाच तान ग, बाळच गुणगुणाच तान. काय लटकत घेता आळ ग गोकुळच्या दारी, काय लटकत घेता आळ ग गोकुळच्या दारी.
भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये अनेक लीला केल्या, अनेक लीला केल्या. एक वेळेस यांचा सगळा ग्रुप निघाला. गोकुळामध्ये दोन वयस्कर आजी आजोबा राहत होते. त्या आजीला लहान लेकरं आलेले अजिबात आवडत नव्हते, त्यांनाही लेकरं नव्हते, अजिबात त्या आजींना आवडतच नव्हते लहान लेकरं आलेले. परंतु त्या आजोबांना फार लेकरं, लहान लेकरं आले की त्यांना फार भारी वाटायचं. परंतु ती काय करायची, एक वेळेस हे सगळे जायचे, यांचा ग्रुप जायचा आणि नदीचा प्रवाह त्यांच्या वट्ट्यावरती सोडायचे. कोण? हे सगळे सवंगडी. मग ती गोपिका काय तरी येतो पण तुमची बायको पाहना मला काही बोलते, जाऊ दे रे, तिच्याकडे लक्ष देत जाऊ नको, येत जा. आता त्या काळापासूनच पुरुष वर्गाचं काही चालत नव्हतं, आज चालत नाही, हा काही विषय लांबच आहे, जाऊ द्या. आले आणि भगवंत त्या आजोबांना म्हणताय, बाबा आज आपण एक खेळ खेळू. का रे कृष्णा, आज कोणता खेळ खेळायचा? त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणताय, बाबा तुम्ही नवरी बना, मी नवरदेव बनतो. काय लीला करायची आज, कोणता खेळ खेळायचा? त्या आजोबांना सांगितलं, आजीबाईची सगळी पेटी उचकली, पेंद्याला सांगितलं, पेंद्या जा ती पेटी. जसा दरवाजाचा आवाज आला वराडे, जसा दरवाजाचा आवाज आला वराडे ही पळाले आणि नवरदेव ही पळाला. नवरदेव सांगतो, चल चला लग्न लागलं, आता पंगत माझ्या घरी देतो, पण इथून पळा. सगळी वराडे ही पळाले, नवरदेव ही पळाला. आजीबाई पाहताय हे काय केलं, दुसरं लग्न केलं का काय, वय तर आहे का दुसरं लग्न करायचं? बघू द्या म्हणजे नवी नवरी कशी आहे. जसं ते घोंगट वर केलं, अरे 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 माझाच नवरा.
अहो तुम्ही हे काय केलं? त्यांच्या आजीबाईच्या लक्षात आलं की हा नक्कीच कृष्णाचाच कारभार असं आहे. म्हणजे भगवान परमात्म्याने अनेक लीला केल्या, भरपूर भगवान परमात्म्याच्या लीला आहेत, भरपूर आहेत. पण आजच्या दिवशी आपल्याला फक्त लीलांचं श्रवण करायचं आहे. भगवान परमात्मा हळूहळू हळू मोठे झाले. बघा, सगळ्या गोपिकांचं चित्त भगवान परमात्म्याने वेधून घेतलं होतं. सगळ्या गोपिकांचं चित्त जिथून कुठूनही भगवान परमात्म्याच्या मधुर बासरीचा आवाज यायचा ना, तिकडं सगळ्या गोपिका जायच्या, त्या आवाजाने जायच्या. एक वेळेस गोपिकांनी त्या बासरीला विचारलं, का ग तू एवढं कुठलं पुण्य केलंय की तू सतत भगवान परमात्म्या जवळ असतेस, भगवान परमात्म्याच्या ओठावरती असतेस? त्यावेळेस त्या बासरीने सांगितलं, मी ते बोलते जे भगवंताला आवडतं, मी ते बोलत नाही जे माणसांना आवडतं. म्हणून आपण सुद्धा जे माणसांना आवडेल ते बोलायचं नाही, जे देवाला आवडेल ते बोललं पाहिजे. गोपिका म्हणाल्या बर, बासरीला म्हणाल्या आम्हीही असंच करतो. जिकडून बासरीचा आवाज येईल त्या दिशेने गोपिका जायच्या. परंतु एके दिवशी सगळ्या गोपिका होत्या ना, गोपिकांच्या सासवांनी गोपिकांना घरामध्ये डांबून ठेवलं आणि बाहेरून कुलूप लावून घेतलं. आज 5 दिवस झाले, 5 दिवस झाले, परंतु गोपिका काही आलेल्या दिसल्या नाहीत भगवंताला. म्हणून गोपिकांना भेटण्यासाठी भगवान परमात्माने शृंगार केला, साडी घातली, बांगड्या घेतल्या, बांगड्याची टोपली डोक्यावर घेतली, कासारणीचं रूप घेतलं आणि गोकुळामध्ये आले. बांगडी जसा आवाज दिला तशा सगळ्या सासवा बाहेर पळत आल्या. अगं कुठली आहेस ग तू कासारी, काय सुंदर दिसतेस ग, काय सुंदर दिसतेस तू. सगळ्या सुनांनाही बाहेर काढलं, बाहेर या, बाहेर या, बांगड्या भरून घ्या. भगवान परमात्म्याला सगळ्या गोपिकांचं दर्शन झालं, गोपिकांना पाहिलं, सगळ्यांनी बांगड्या भरून घेतल्या. आता ही कासारणीचं रूप घेतलेला विचारताय, बांगडी कशी पाहिजे तुम्हाला, नेमकी कशी पाहिजे? त्यावेळेस सगळ्या सांगताय आम्हाला बांगडी कशी पाहिजे. सगळ्यांना बांगड्या दिला. चुडी लाल नहीं पहनो, चुडी हरी नहीं पहनो, चुडी लाल नहीं पहनो, चुडी हरी नहीं पहनो, मग कोणती पाहिजे? मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया. मुझे श्याम रंग है भाया, श्याम चूड़ी बेचने आया.
कशी पाहिजे? सगळ्यांना बांगड्या दिल्या. पुन्हा तिथं बऱ्याच बांगड्या विकल्या. पुन्हा पुढं गेले भगवान परमात्मा. आता कासारणीचं रूप घेतलेलं होतं. पुढे गेले, पुढे आवाज दिला बांगडी. पहिले कासारी न्यायच्या, हा आता बांगडी राहिली नाही, आहे जुन्या आजींच्या हातात. असू द्या, काळानुसार बदलावंच लागतं. पुढं आवाज दिला बांगडी. तो आवाज दिला राधिकेच्या घरासमोर. राधिकेची सासू बाहेर आली. अगं किती उशीर झालाय, एवढ्या उशिरा तू बांगड्या विकायला आलीस. अगं तुला माहित नाही का आजकालचे लोक कसे आहेत, आता तू जाऊ नकोस, इथंच थांब आमच्या घरी. त्यावेळेस ती कासारीन म्हणते, आता मी इथं कसं थांबू, तुमच्या जवळ मी कसं थांबू? अगं माझ्याजवळ नको थांबू, पण घरामध्ये माझी सून आहे, पण तुझ्याच वयाची माझी सून आहे, तिच्याजवळ तू आजच्या दिवस राहा आणि उद्या सकाळ झाली की तू घरी घेऊन जा, घरी तुझ्या निघून जा. भगवंताने मनात विचार केला, मला ही एवढंच पाहिजे होतं. बांगड्या भरल्या, आत गेले. आत गेल्याच्या नंतर ना ती सासूबाई म्हणते, राधिकेची सासू म्हणते, मी बाहेरून कुलूप लावून घेते, तुम्ही आत बसा, मी स्वयंपाकही करते आणि तुम्हाला आज जेवणही आणून देते, परंतु तोपर्यंत एक कुलूप लावते. ती कासारीन म्हणते, एक कुलूप लावू नका, दोन कुलूप लावा. आत गेल्या, राधिकेला पाहिलं, राधिका उठून बसली. राधिका एका कोपऱ्यामध्ये रडत बसलेली होती. जसं भगवंताला पाहिलं, देवाला सांगितलं, देवा तुझ्याशिवाय आता आमचं मन इथं कुठंच लागत नाही, आता मला इथं राहायचं नाही, आता मला घेऊन जा. भगवंताने अनेक लीला केल्या हो, अनेक लीला केल्या. मग त्या लीलांचं श्रवण तुम्ही आम्ही आज केलेले पहा. म्हणून हा आनंद गोकुळामध्ये का आहे? कारण की जगाच्या मालकानं नंद बाबांच्या घरी बाल रूपाने जन्म घेतला म्हणून गोकुळामध्ये सुख आहे. आणि जसे भगवान परमात्मा जन्माला आले ना, जन्माला आले भगवान परमात्मा, त्यावेळेस सगळ्यांना आनंद तर झाला, परंतु सगळ्यांनी गुढ्या उभा केल्या, तोरणं लावली, कथा गाणे करू लागले. तेच अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे. करीती कथा गाती गाणे, करीती कथा गाती गाणे, नंद कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी. करीती कथा
गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. बघा, आपला बराच वेळ होतही आलेला आहे. आपण अभंगही सोडवला, भगवंताच्या लीलाही श्रवण केल्या, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा ज्याच्या निमित्तानं कीर्तन आहे का, कालच शिवरात्र झाली, त्याच्या निमित्तानं शिवलेल्या अमृताचं पारायण झालं, परंतु शिवरात्री हे नाव कसं पडलं अगदी 5 मिनिटात सांगून देते आणि सेवेला पूर्णविराम देते. एक कथा अशी आलेली आहे, ज्यावेळेस भगवान विष्णू शयन करत होते शेषावरती, त्यावेळेस लक्ष्मी माता बसलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव आले आणि ब्रह्मदेव म्हणाले की मी चराचराचा स्वामी आहे. परंतु हा दृष्टांत समजून घ्यायचा असेल तर अगोदर लक्षात ठेवा, भगवान भोलेनाथ, भोलेनाथांपासून भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंच्या नाभी कमळातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. ब्रह्मदेव म्हणाले मी चराचराचा स्वामी आहे. विष्णूंना राग आला, दोघांमध्ये वादविवाद सुरू झाला. वाद सुरू झाला त्याच वेळेस सगळे देवी देवता घाबरून गेले. ही बातमी भगवान भोलेनाथांच्या कानावरती गेली. भगवान भोलेनाथ आलेले पाहिलं की त्यांचा वाद थांबला आणि त्यांनीच भगवान भोलेनाथांनी एक खांब त्यांच्या समोर उभा केला आणि भगवान विष्णूंना सांगितलं की हा खांब वरती कुठपर्यंत आहे याचं मूळ ते पहा, आणि ब्रह्मदेवांना सांगितलं की याचं मूळ खाली कुठपर्यंत आहे ते पहा. परंतु विष्णूंना शोध लागला नाही, ब्रह्मदेवांनाही शोध लागला नाही. परंतु त्याच वेळेस ब्रह्मदेवांनी पुष्पाची खोटी साक्ष घेतली आणि त्या केतकी पुष्पाने साक्ष दिली की ब्रह्मदेवांना या खांबाचं मूळ सापडलेलं आहे. परंतु भगवान भोलेनाथांना राग आला, काय खोटं बोलले म्हणून राग आला आणि रागामध्ये त्यांनी ब्रह्मदेवांना शाप दिला की तू मला खोटं बोललास तर तुझं कुठंच मंदिर पाहायला भेटणार नाही, तुझं नामस्मरण कोण करणार नाही, तुझा उत्सव कुठं होणार नाही. म्हणून आज पाहायला गेलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर आपल्याला कुठंच पाहायला भेटणार नाही का? पाहिलंय कोणी? हा नाही ना पाहिलेलं मंदिर पाहायला भेटणार नाही. परंतु त्याच वेळेस ब्रह्मदेवाने क्षमा मागितली आणि क्षमा मागितल्याच्या नंतर भगवान भोलेनाथ म्हणाले, ब्रह्मदेवा तू माझी क्षमा मागितली म्हणून तुला एक वरदान देतो की तुझं नाव घेतल्याशिवाय यज्ञाला सुरुवात होणार नाही. आणि केतकी पुष्पालाही शाप दिला की तू खोटी साक्ष दिली आहेस म्हणून तुला माझ्या पूजेमधून वर्ज्य करतो. परंतु त्याच वेळेस भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव भोलेनाथांना शरण गेले आणि भगवान भोलेनाथांना म्हणाले, आम्हाला तुमची पूजा करायची आहे. त्यावेळेस दोघांनीही भगवान भोलेनाथांची पूजा केली. म्हणून भगवान भोलेनाथ म्हणाले, आजच्या दिवशी तुम्ही माझी पूजा केली म्हणून याच दिवसाला शिवरात्री हे मी नाव देतो, असं शिवरात्री हे नाव पडलेलं आहे. म्हणून पहा, एवढं 15 दिवस झालं तुम्ही एवढा गोड अट्टहास केलेला आहे. शिवलेल्या अमृताचं पारायण एक महिना झालं इथं महादेवाच्या मंदिरामध्ये कार्यक्रम चालू आहे. सप्ताह झाला, सप्ताह झाला की लगेच शिवलेल्या अमृताचं पारायण झालं आणि आज त्या पारायणाची सांगता आहे. आज सांगता झाली की पुन्हा तुम्हाला इकडं या असं कोणीच म्हणणार नाही. असो सकाळ असूनही सकाळी कामधंदे असतात तरी बऱ्याच संख्येने महिला वर्ग खास करून उपस्थित राहिल्या. मला तर असं वाटलं 400 रुपये हाजरी आहे म्हणून सगळ्या तिकडंच जातात काही की. कालच माझी आणि भैयाची चर्चा झाली, म्हणून उद्या कोण यायचं कीर्तनाला. त्या दिवशी संध्याकाळचं कीर्तन होतं तरी एवढी कमी लोकसंख्या होती. आपलं गाव काय बारकं नाही, परंतु एवढंच नाही लोकसंख्या. म्हणलं आता काय उद्या तर 400 रुपये हाजरी, इकडं 800 रुपये हाजरी, कोण कीर्तनाला येतं का नाही काय माहिती. परंतु असो, एवढे सगळे संख्येने उपस्थित राहिला, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. जसं भगवान परमात्म्याने सगळे गाई चारण्यासाठी गेले आणि गेल्याच्या नंतर सगळ्या गवळ्यांना भूक लागली, भगवान परमात्म्याला भूक लागली, सगळ्या सवंगड्यांना भूक लागली. त्यावेळेस सगळ्यांनी जी शिदोरी आणलेली होती ती शिदोरी एकत्र केली आणि एकत्रित करून त्याचा काला केला. काला हा दुपारच्या वेळेस केलता म्हणून तो काला आज तुम्ही आम्ही सुद्धा केलेला आहे. असो पहा, आपला अल्प वेळ झालेला आहे. वेळेमध्येच कीर्तन रूपी सेवेला मी पूर्ण विराम देणार आहे. परंतु नेहमी माझ्या मुखातून तुम्ही ऐकताय, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. माझं कीर्तन करून इथं फक्त 15 ते 20 दिवस झालेले असतील म्हणून आता तेच तेच तुम्हाला डबल सांगत बसत नाही हो. काय सांगून तरी उपयोग आहे, कारण की सुधारणाच होत नसेल तर व्यर्थ वेळ वायाला घालवण्यास काही उपयोग नाही. परंतु खरंच ज्याच्या मनामध्ये असेल जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल त्यांना हात जोडून विनंती असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला.
बाळावरती चंदनाचा टिळा लावा, साधू संतांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. बघा, एक आई वडील आपल्याला सांभाळणं होत नाही ही आश्चर्याची गोष्ट आहे. ज्या आई वडिलांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं तेच आई वडील तुम्हा आम्हाला सांभाळणं होत नाही. जेवढेही अरे घरावरती नाव आहे, मातोश्री नाव, आणि आपली घरातलीच माय गोठ्यामध्ये आहे, काय उपयोग आहे का? महिला वर्ग माझे हात जोडून विनंती, परंतु इथं जास्त सुनांची संख्या आजही कमीच आहे, सासवांची जास्त आहे. परंतु जाऊ द्या, ज्या सुना घरून ऐकत असतील, ज्या असतील त्यांना माझं उद्देशून सांगणं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला वाटतं की माझ्या आई वडिलांना माझ्या भावाने चांगलं सांभाळावा, तसंच जे तुमचे सासू सासरे आहेत त्यांना आई वडील म्हणून जीवनामध्ये त्यांचीही सेवा करा. तेव्हा जे वृद्धाश्रम आहेत ते बंद पडतील. वृद्धाश्रमांची संख्या वाढत आहे. मी सहज माझ्या वडिलांना म्हणले की बऱ्याच ठिकाणी गावात गेलं ना पाहायला भेटतो, जे म्हातारे माणसं आहेत ना ते कुठेही पडलेले असतात, त्यांना राहण्यासाठी नाही. मी म्हणलं आपण काय करू, आता एक वृद्धाश्रम खोलू. माझे वडील म्हणाले उलट वृद्धाश्रम नकोच करू, कीर्तनात सांग जे वृद्धाश्रम आहेत ते सुद्धा बंद पडले पाहिजेत. काय गरज आहे का वृद्धाश्रम खोलायची? म्हणून आहेत आई वडील, आई वडिलांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा, बहीण भावामध्ये प्रेम राहू द्या. एवढ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, तुमचेही आभार मानते. आणि जीवनामध्ये जय जवान जय किसान हे वाक्य कधीही विसरू नका आणि आपल्या धर्मावरती गर्व असू द्या. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. अभंगाचा भाव, अभंगाचा अर्थ असाच आहे असं माझं यत्किंचितही मत नाही, परंतु जशी भगवान भोलेनाथांनी पंढरीश परमात्म्याने तुम्हा सर्वांनी बुद्धी दिली, गुरुवर्यांनी बुद्धी दिली, तसा अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. खरं तर हे कीर्तन मी फक्त कालही आम्ही कीर्तनाला गेलो, कालच कीर्तन बसवलं अचानक. मी पहिलंच कीर्तन आहे माझं काल्याचं, म्हणून काही चुकलं असेल सगळे जाणकार मंडळी आहेत, ज्यांना गुरुस्थानी आम्ही मानतो असे अवताडे गुरुजी आहेत, गुरुजींचेही आभार. परंतु जे आपल्याला सोडून गेले गुरुस्थानी असणारे नवले महाराज ते सुद्धा तुमच्या आमच्यात नाही आहेत. परंतु असो, प्रत्येकाला एक ना एक दिवस जावं हे लागणारच आहे. सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. आता कुणाचाही नाम उल्लेख करत बसत नाही, कारण की वेळ झालेला आहे. कसं असतं, आता गावातलीच एकाला नाव घेतलं की दुसऱ्याला वाटतं माझंही नाव घ्यावं, त्याला त्याचं घेतलं की तिसऱ्याला वाटतं माझंही घ्यावं, म्हणून कुणाचंही नाम उल्लेख न करता सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला पूर्ण विराम देते. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई.
उकवणे छंदे.